Keshavrao Bhosale नाट्यगृहाचं काम गेल्या वर्षभरांपासून रखडलेले आहे. नियोजित वेळेत वेळ उलटून गेली तरीही या नाट्यगृहाचं काम झालेलं नाही आणि याच्या निषेधार्थ रंगकर्मीच्या वतीने एक एक वेगळा निषेध करण्यात येत आहे. रंगमंचावर जे आहे परिस्थिती त्या परिस्थितीमध्ये आहे त्या आहे त्याच परिस्थितीमध्ये सादरीकरण करण्यात येत आहे आणि या सा सादरीकरणाद्वारे महान कोल्हापूर महानगरपालिका असून दे किंवा प्रशासकीय अधिकारी असू दे, ठेकेदार असू दे, यांचा निषेध करण्यात येत आहे. हीच दृश्य तुम्ही या ठिकाणची केशवराव भोसले नाट्यगृहाची तुम्ही पाहू शकताय आणि केशवराव नाट्यगृहाची ही परिस्थिती रखडलेलं काम आणि त्यांचा रंगकर्मींकडून करण्यात आलेला निषेध आपण इथं पाहू शकतोय.
काम संथ गतीने आणि दर्जाहीन होते आहे.
आम्ही मन लावून काम करीत असताना आपण आमच्यावर असे धादांत खोटे आरोप करत असाल तर आम्ही महाराजांकडे.
निवाडा महाराजांच्या दरबारातच होऊ दे.
ते पहा, आबासाहेबांची स्वारी इकडेच येत आहे.
होशियार! क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत हो.
नाही नाही गेले तीन चार महिने आम्ही अ, त्याच्यावरती खूप लढत होतो. प्रसाद आहे, मी आहे, किरण आहे, सगळेजण. प्रत्येक ठिकाणी आम्ही अ, जाऊन अर्ज दिलेले आहेत किंवा त्यांच्या मागे लागलेलो आहे. पण पहिला जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडून जो डिले झालेला आहे त्याच्यावरती पुढे सगळंच अ, स्लो डाऊन झालेलं होतं किंवा कुणी त्याच्यात लक्ष घालायला तयार नव्हतं आणि त्याची खरी कारणं आम्हाला काही कळत नव्हती. हे खरं तर जून जुलैमध्ये कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं की आज मराठी रंगभूमी दिनाच्या दिवशी आम्ही काहीतरी एक छोटासा का विना प्रयोग करू शकू, इथपर्यंतचं काम पूर्ण करून दिलं जाईल आणि ती कमिटमेंट पाळली गेली नाही, त्याच्याप्रमाणे काम पूर्ण झालं नाही, म्हणून आम्हाला हा निर्णय नाईलाजास्तव घ्यावा लागला की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान एका तासाचा काय विना आम्ही इथे सादरीकरण करणार, त्याच्याशिवाय बाकी सगळ्यांनाच याची जाग येणार नाही. त्याच्याप्रमाणे काल कमिशनर मॅडम बरोबर मिटिंग झाली, त्यांनी बोलवून घेतलेलं होतं आमच्या शिष्टमंडळाला. मी, प्रसाद, किरण सगळेजणच होतो त्याच्यामध्ये. त्याच्यात त्यांनी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की जो डिले झालेला आहे त्या संदर्भातली पहिल्या कॉन्ट्रॅक्टरची जी कामं आहेत ती पंचवीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आपण पूर्ण करून घेऊ. सेकंड नंबरचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं काम ऑल ऑलरेडी चालू झालेलं आहे. थर्ड आणि फोर्थ जे गोदरेजकडे दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये लाईट्स आहे, साऊंड आहे, ऑडिटोरियममधलं जे काम आहे ते त्यांच्याकडे आहे, तर त्या संदर्भातली सॅम्पल्स वगैरे येतील आणि हे सगळं करून साधारण पंचवीस मार्चच्या आसपास हे पूर्ण करायचा प्रयत्न आहे. आम्ही त्यांच्यावरती आत्ता विश्वास ठेवलेला आहे. ह्याच्या आधी पण बऱ्याचशा मिटिंग झाल्या आणि त्याच्यात बऱ्याचशा कमिटमेंट केल्या गेल्या, पण त्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत. त्यामुळे आमचा हा आमचं हे म्हणणं आहे की आत्ता ही जस्ट सुरुवात होती आमच्या आंदोलनाची. आत्ताही दिलेल्या कमिटमेंट जर पाळल्या गेल्या नाहीत तर आम्ही आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करू, ही कालच आम्ही त्यांना कल्पना दिलेली आहे.
काल होता होता काळ रात्र झाली.